पश्चिम Maharashtra त बहुतेक साखर कारखान्यांनी यंदा उसाला थेट तीन हजार पाचशे रुपयांचा पहिला हप्ता देण्याचा निर्णय घेतलाय. पण काही दिवसांपूर्वी हेच कारखानदार तीन हजार रुपये देखील परवडत नाही असं म्हणत होते. दरम्यान केंद्र सरकारनं दोन हजार पंचवीस सव्वीस साठी उसाची एफ आर पी तीन हजार पाचशे पंचावन्न रुपये जाहीर केली आहे. यावर्षी एफ आर पी आठ टक्के वाढली असली तरी एक बदल शेतकऱ्यांना मान्य नाहीये. तो असा की याआधी बेस उतारा हा दहा टक्के होता आणि तो आता दहा पूर्णांक पंचवीस टक्क्यावर गेलाय. त्यामुळे हा छोटा बदल पण मोठा मुद्दा झालाय. शिवाय शेतकरी नेते म्हणतायत की आता एफ आर पी वेळेत न दिल्यास कारखानदारांवर असलेली फौजदारी कारवाईची तरतूद काढून टाकली आहे. त्यामुळे कारखानदार मनमानी करतील अशी भीती शेतकऱ्यांची आहे. यामध्ये शेतकऱ्यांचा खर्चही प्रचंड वाढलाय. जसं की खतं, बी बियाणं, मशागत सगळ्यांचे दर वाढले. तोडणीच्या मजुरीत देखील तब्बल चौतीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. त्यात आता प्रति टन तीनशे सहासष्ट रुपये मजुरी द्यावी लागणार आहे. साखरेचा उतारा यावर्षी चांगला येईल असा अंदाज असल्यामुळे कारखान्यांनी तीन हजार पाचशे रुपयाचा पहिला हप्ता जाहीर केलेला आहे. पण शेतकऱ्यांच्या मनातील शंका कायम आहे. खर्च वाढतोय, कायद्यात बदल होतोय आणि बेस उतार्यावरील वाढ थेट त्यांच्या हिशेबावर परिणाम करतोय. म्हणूनच शेतकऱ्यांचा सवाल एकच आहे की दर वाढला ठीक आहे, पण त्यामागचा हिशेब खरंच शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे का?